हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हे बघा, तुला क्यूट दिसायली का आज? अशा इकडे बघ. दांडी मारली, दांडी मारली म्हणजे अर्धी शाळा केली आज. आणि मी गेलते, उद्या शाळेत दिंडी आहे अंशूच्या, त्यामुळं मी त्या मॅडमनी बोलवलं होतं मला सांगायला का उद्या इथं तयार करून पाठवा म्हणून. आणि मी दुकानात येता येता तिथं गेले तर बाई म्हणते मला बसायचंच नाही आता, मला यायचं म्हणे दुकानात, तुम्हाला सोडून जाशील म्हणे दुकानात. आणि एरवी मी नसले का बसती चांगली, एकटी बसती आता शाळेत. आणि मी आज गेले तर बसली नाही. काय खाणं चालू आहे? Kinder Joy. छान खा. आता परत नाही खायच्या, परत नाही खायच्या. हां, खायचं नाही आता याच्यानंतर. नादी लावायमुळे आणलेलं आहे कुरकुरे ते. तू कशी दिसतीये ना मला कमेंटमध्ये सांगा. अंशू वर बघ ना, जीप काय हे करते, कशी दिसतीये. आज आम्ही थोडेसे वेगळे जिट्टू घातलेले आहेत. आणि ह्या क्लिप ना अंशूच्या आजीनं आणलेले आहेत काल तिच्यासाठी. एक स्काय ब्लू कलरचे आहे आणि एक पिंक कलरचे आहे. खा, तुझ्या हातानं खा, मी व्हिडिओ काढते. आणि हे खेळणे पण आणलेले आहे. यात भरपूर छान छान गोष्टी आहे. गॅस, पोलपाट लाटणं, कुकर. हे बघा झालंय खाऊन. हे व्यवस्थित सेट केलेलं आहे. बघा आता कसं वाटतंय. तर इकडं चालू आहे बघा पोंगे खाणं. पोंगे खातीये का? आवडले का तिला ना? आज थोडीशी सर्दी पण झालेली, कणकण करायला लागली, झोपली पण नाही दिवसभर, त्यामुळं आज आणलंय थोडंसं नादी लावायसाठी. खायचे म्हणली, म्हणलं खा आज. आणि इतकी बदमाश झाली ना फ्रेंड्स. मम्मीला खायला आणलं बरं, मला हे बरं, ते मला हा बरं, मला हे पोंगे पण हो राहून दे. इतकी बदमाश झाली नाही. नूडल्स खायला चला, पाणीपुरी खायला चला, अजून काय नको हो तू. हां लब्बाड अजून. इतकी बदमाश आहे बघा, इकडं चला तिकडं चला, नुसती अशी हे करते. अंशू डब्बा कुठे आहे? एक डब्बा, टिफिनचा डब्बा, हा टिफिनचा डब्बा कुठे आहे?
हाय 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 हाय, बस. हाय, सापडला. मला ना फ्रेंड्स, लहानपणी मी हां, अंशूपेक्षा मोठी असेल थोडीशी, मला समजत होतं समजा, तिसरी चौथीला असेल मी तेव्हा मी ना इतका हट्ट धरला होता ना, हे खेळणेच घ्यायचे. इतकी रडले होते ना हे खेळण्यासाठी. माझी आई म्हणायची स्टीलचे घे, ते टिकतील तरी. मी म्हणायची नाही, मला असेच घ्यायचे, कारण त्याच्यात पण ना असं टिफिन ते किती छान टिफिन आहे, असं बरेचसे भांडे होते, मला तेच आवडायचे. भांड्याची ट्रॉली, भांडे ठेवायची, मस्त आहे, मस्त असे खेळणे. आणि ते मी घेतलेले भांडे आणखीन पण आहे, जपून ठेवलेत माझ्या आईनं. महालक्ष्म्या वगैरे ठेवल्यावर, मांडल्यावर ठेवत असते भांडे. यांचं चालू आहे आता पोंगे खाणं. फ्रेंड्सला नाही बोलवत पोंगे खायला. आणि मला ना असे अंशूचे केस असे जिट्टू छान दिसले ना, असं वाटतं केस नाही कापाव, पण असं एका हिशोबानं असं वाटतं का कापून टाकाव केस तिचे, खूप वाढलेत. ती म्हणती नाही कापायचे, तिला असे जिट्टू खूप आवडतात. तर काय करावं ना तेच कळेना मला. प्रॉब्लेम आहे बघा. हो, शाळेतले मुलं झाले. आणि उद्या अंशूला ना दिंडीसाठी तयार करायचं, साडी घालायची. साडी तुम्हाला तीच दिसणार, गेल्या व्हिडिओत दिसली होती तीच आहे ना अंशू? कारण अंशूकडं ना एकच साडी आहे तितकीच. ते म्हणे व्हाईट ड्रेस असेल तर व्हाईट ड्रेस घाला, पण ड्रेस नाही तिला व्हाईटमध्ये. तर त्यामुळं तिला साडी घालूनच तयार करून पाठवा म्हणे. चला, सकाळी तिला तयार करते मी, तुम्हाला दाखवणच समोर व्हिडिओमध्ये. तुला करायचे दिंडीसाठी रेडी आणि याचंच चाललंय मेकअप करणं, आहे ना देवांश? हा, अगं थांब जरा, मी करते ना. स्वतःच्याच हातानं करायला लागली ती. चला, आम्ही एकदा आवरून घेतो, मग तुम्हाला भेटतो. हे बघा आमची अंशूबाई कशी दिसती. अंशू इकडे बघ, कुठं चालली? कुठं? वडाला. <laughs> कोणत्या वडाला जाते तू? ओरडायचं नाही रे. अंशू चालली पंढरपूर, पंढरपूरला चालली ती. तुला ओरडतो ना. चला जा, बाबा थांबले, बाय. अंशूचं कसं आवरलंय मला सांगा, हाय की नाही अंशू? थांब थांब थांब. अंशू चाललेली आहे बघा दिंडीला बाबांसोबत. कर, कुठं जायचं तुला? हो हो, तुला कुठं जायचंय? कुठं जायचंय तुला?
हम्म? अंशू सोबत तू राहत नाही दिंडीत, राहणार नाही तू. आपल्याला दुकानावर जायचंय, चला दुकानावर. पावसात दिंडी मस्त आ?
माझ्या अंगावर.
हा, तुझ्या अंगावर पाऊस आला. चला चल अंशू, लवकर लवकर. अंशूला स्पीडच नाही चालायला.
चला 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 चला. ते कसे पळायला लागले ते. फोटो काढ.
माझ्याकडं, इकडं, माझ्याकडं.
मोबाईल मध्ये बघा, मोबाईल कडं. स्वराज.
अंशिकाची दिंडी बघा बालवाडीची.
इकडं बघा सगळ्यांनी.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, चला लवकर. वाजवा, वाजवा लवकर.
काय करायली बाळा? दिंडीला जाऊन आली न तू? कशी होती दिंडी? आवडलं तुला?
बर्गर खाय, बर्गर, बर्गर.
बर्गर खायचा. बघा, आमची रोज एक फरमाईश आहे. आणि सर्दी खूप झालेली आहे, तरी पण असं बाहेरचं खायला लागतंय आम्हाला, है ना?
हा, बाहेरचे खायला लाग.
देवांश, तुझं काय चाललंय? देवांश ना नुसता राडा करतो, असं कशात पण काही टाकून ठेवतो. देवांशनं खूप वैताग आणलाय मला. बावळट. छान वाटली बाळा तुला दिंडी? आवडलं दिंडीत जायला? हम्म?
काय केली होती काय? काय केली होती?
तयारी केलती?
तू होती ना?
हो, मी होती ना तुझ्यासोबत.
वाटाणा खाऊ खायला होती.
हम्म.
बाबा बाबा घरीच गेले.
मी आलते ना, मग बाबा परत घरी आलते ना, मी आलते, त्यामुळे मग दोघं दोघं कशाला थांबायचं तिथं? हळूच. तिखट लागलं का? कशाला खातो मग बदमाशा? आमची बाईचं चालू आहे खेळणं खाणं. आज सकाळपासनं ना हिनं काहीच खाल्लं नाही, काहीच. फक्त चहा पिलेली आणि शाळेत तेवढा दोन तीन घास वाटाणा खाल्ला.
दूध पोळी खाई.
हा?
दूध पोळी.
दूध पोळी खाल्ली ना तू? तू हुशार आहे ना मग. सर्दी झालेली आहे थोडीशी, ताप पण आली, त्यामुळे ती ना घरी काहीच खायना नाही. असं सर्दीनं चवच नाही लागत आहे तिला. काय खाऊ घालावं ते पण कळेना तिला काहीच. काही खा म्हणलं का नको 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 करायला. हाय ना पिलू?
वाटून दे.
वतून नको देऊ, ती रागवण. का बरं वतलं रे तिचं? बदमाशा. ती खेळतीये ना तिचं तिचं चांगलं.
आणि तिथे
हा, छान छान खिचडी करती दीदी तुला. दीदी म्हणायचं, अंशी नाही म्हणायचं.
दीदी म्हणायचं.
हो.
दीदी काय तुझ्या त्याची तुला
तू काय तत्ती.
खिचडी.
आमची अंशुबाई थोड्या थोड्या याच्यावर लगेच आजारी पडती.
खिचडी.
वातावरण बदललं का सहनच होत नाही तिला.
खिचडी झाली. खिचडी. खाय ना खिचडी.
वातावरण आज पण खूप खराब आहे बघा. आता चिकनचं दुकान बंदच आहे आता, एक दोन दिवस कदाचित बंदच राहीन ते 2 दिवस. उद्या एकादशी. धुवून काढू हात, हात धुवून काढू. तेवढं खाऊन घे, मग हात धुवून काढते. काय झालं?
मला
धर तू. हळूच जा. लाईट पण नाही आहे आणि आमच्या इथं पण रेंजचा प्रॉब्लेम येऊ राहिला जरा. रेंजच नाही मोबाईलला, त्यामुळे व्हिडिओ सोडताच येईना. काय करावं? डाउनलोडच व्हायना नाही व्हिडिओ एडिट करायला. आणि त्याला हे चप्पलचं आता व्यवस्थित लावलेलं आहे. कसं वाटतं मला सांगा.
पाणी.
हं? पाणी देऊ अजूक? बर. कोण आला अंशू? आले का? पप्पांची वाट कशी बघतात. देवा, शर्ट वर करू नको. पप्पांनी काय आणलेलं आहे बघा. छान छान. काय आणलं? आ, बबल बर्गर आणला. अंशूच्या पप्पांनी काय आणलंय?
बर्गर.
खूप दिवसापासून इच्छा होती आमची, आमची म्हणजे अंशूची होती बरं का बर्गर खायची. खूप दिवसापासून म्हणत होती ती. चला, सगळ्यांना बोलव खायला.
बर्गर खायला.
बर, पडन पडन. थांब थांब थांब, मी देते. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अंशूची दिंडी पण कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी बाय बाय करा. त्या बघा किती टिकले लावलेले.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.